तिळांजली देऊनी प्रवृत्तीवरी निगड वाहुनी माते हृदयी सुनी भोगिताती परी भोगितया अराणुका तेथे चक्षुराधी रंका कवण पाडू. आदिनाथांपासून समर्थ सच्चिदानंद सद्गुरू गुरुबाबांपर्यंत, समर्थ सच्चिदानंद सद्गुरू भैरवनाथांपर्यंत चालत आलेल्या गुरु परंपरेला अनेक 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 प्रणिपात करून, वंदन करून आपण सर्वजण आपली मागे वारी पूर्ण करायच्या वाटेवर आहोत. अजून पूर्ण झाली असं आपल्याला म्हणता येणार नाही. परतीचीही वारी अर्थात गुरुचीही वारी. आणि जितका आपल्याला पंढरपुरात जाताना जितका आनंद होतो तेवढाच आनंद आपल्याला परत येताना सुद्धा तितकाच आपल्याला आनंद होतो. कारण गंमत याच्यामध्ये अशी आहे, गेल्या दोन वर्षापासून ही यावलीमधील जी सेवा आहे त्यावेळेस आम्ही इथे हजर होतो, यावर्षी सुद्धा हजर आहोत. बरेच जण असं म्हणत आहेत, महाराज वारकरीच कमी झाले, वारकरीच कमी झाले, वैष्णवगण कमी झाले, भक्तगण कमी झाले. काही जणांचं म्हणणं आहे, अहो आमच्याकडे कोण वारकरी येतच नाहीत, काही शिल्लकच राहिले नाही. याचा अर्थ आपल्याला असा इथे काढावा लागतो की बाबा जेव्हा खरं सुख एका व्यक्तीकडे किंवा एका घटनेमध्ये किंवा एका ठिकाणी असतं, सत्य सुख खरं सुखाच्या बाबतीत आपण इथे चिंतन करतोय, त्याच्यामधलं सुख जेव्हा आपण शब्द बाजूला ठेवून टाकतो, उरतं काय? सत्य उरतं किंवा खरं उरतं. सत्याचं रूप कसं आहे? सत्याचं रूप अतिशय अतिशय कडू आहे. सत्य कसं आहे? गोड वाटतं का सत्य कोणा कोणाला बोललं तर? कोणाला आपण सांगितलं बाबा असं नाही हे सत्य म्हणलं तर कोणाला छान वाटतं का? कसं वाटतं मनावर? चिमटे काढल्यासारखं वाटतं का? वाटत नाही. म्हणून जिथे सत्य असतं तिथे आता आपण काय विचार केलं, सत्य आणि सत्याचं सुख जिथे आहे, जिथे सत्य असतं, सत्य अतिशय तिथे कमी लोकांना तिथे जाणीव असते सत्याची. कारण याचं असं आहे, सत्य म्हणल्यानंतर सत्याला जाणून घेण्याची क्षमता कोणाची असती? सत्याला जाणून घेण्याची क्षमता ज्ञानी किंवा विवेकी लोकांची असते. सगळ्यांना सत्य लवकर कळतं का? एक जण काहीतरी बोलला, त्याच्या पुढे दुसरा जण काहीतरी बोलला, तिसरा जण काहीतरी बोलला, ते तसं पुढे पुढे पसरत जातं, पण ते सत्य राहतं का? सत्य राहत नाही. म्हणून सत्य कसं असतं, अतिशय तिथं कडू असतं, पण सत्याचं फळ कसं असतं? सत्याचं फळ इतकं गोड असतं, इतकं गोड असतं म्हणजे अमृतासारखं ते असतं. म्हणून सत्याजवळ जास्त तुम्हाला लोक तिथे सापडत नाही. किंवा दुसऱ्याचा अर्थ आपण असं काढू शकतो की बाबा सत्य एखादी व्यक्ती जेव्हा बोलतो, त्या शास्त्राच्या अनुषंगाने त्याच्यात वेगळे विचार सांगितले, तर पण जर एखादा व्यक्ती पटकन सत्य बोलून गेला तर त्याच्या जवळ जास्त लोक राहतात का? त्याची संगत इतर लोक चार चौघ करतात का? करत नाहीत. कारण त्यांचे ठीक आहे, वाणीच्या आपल्याला चिंतनात जायचं नाही. ज्ञानोबाराय जसं सांगतात की बाबा जो विषयांना जिथे सोडून टाकतो आणि विषयांना सोडून जे भगवंताचं स्मरण नित्य नेमाने इथे दोन तीन वेळा अनेक वेळा नित्य इथे शब्दाचा उल्लेख इथे ज्ञानोबारायांनी केलेला आहे की जो विषय सोडून मला नित्य नेमाने तिथे भजत असतो, स्मरत असतो, माझं नामस्मरण करत असतो, मी त्याला सहज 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 तिथे पावतो. परवाच्या चिंतनात आपल्या वाळवंटाच्या चिंतनात कोण होतं इथल्यापैकी मला काही माहित नाही, तिथं सुद्धा थोडंसं आपण कर्मावर बोललो, थोडंसं नित्यावर तिथे बोलायचं राहिलं, पण ठीक आहे. नित्य म्हणल्यानंतर काय, नित्य नेम वगैरे आपण सगळं म्हणतो, सर्वजण आपण ज्ञातच आहात. पण विशेषतः जेव्हा आपण परवाच्या चिंतनाच्या बाबतीत विचार करतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं, ठीक आहे बाबा विषय कसे आहेत, काय आहे, ते कसं उत्पन्न होतं, ते सगळं सगळं आपण पाहिलंच. नित्य सुद्धा कसं आहे, काय आहे, ते सुद्धा सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे, किंवा विषयांची उत्पत्ती कशी आहे ते सुद्धा तुम्हाला माहितीच आहे. पण बाबा आपण जेव्हा या विषयाच्या बाबतीत ज्ञानोबारायाच्या माध्यमातून विचार करतो आपल्याला इथे असं लक्षात येतं की बाबा जो मला भजतो असं जेव्हा ते म्हणतात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, भजतो म्हणल्यानंतर काय म्हणावं लागतं? अरे बाबा वारीत आपण काय करतो? विषयांचा सहज त्याग करतो नाही, ते आपल्याकडून त्याग करून घेतात, सहजपणे त्याग होतो. उगीच आपण गप्पा मारत हातात हात घालत तिथे हिंडत असतो का? तिथे मात्र आपण हिंडत नाही. म्हणजे वारी म्हणजे काय होतं? सहज नामस्मरण, सहज चिंतन, सहज भगवंताचं ध्यान, हे कसं होतं? सहज. म्हणून तुकोबाराय काय म्हणतात, ठीक आहे परवा आपण वाळवंटामध्ये कर्माच्या बाबतीत थोडंसं चिंतन तिथे केलंच, पण तुकोबाराय तिथे असं म्हणतात, ऐसे का हो न करा काही, ऐसे का हो न करा काही, पुढे नाही नास जया. ते असं म्हणतात, अरे बाबा असं काहीतरी करा. आपण इमारत बांधतो, ती इमारत पाच वर्षात, दहा वर्षात, पन्नास वर्षात.